महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परळी, बीड. मस्साजोगची पुनरावृत्ती. बीड जिल्ह्यात तरुणाला पुन्हा जबर मारहाण. परळी गुंडाराज मुंडे कनेक्शन. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमुळे देशभरात कुख्यात झालेल्या बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी घटना काही केल्या कमी होताना दिसत नाहीत. कारण बीडमध्ये पुन्हा एकदा एका व्यक्तीचे अपहरण करून त्याला बेधडक मारहाण करण्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा कटू आठवणी जाग्या झाल्या आहेत. परळीतील रिलायन्स पेट्रोल पंपासमोरून शुक्रवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान शिवराज हनुमान दिवटे या तरुणाचे अपहरण करण्यात आले. यानंतर त्याला टोकवाडी गावातील रत्नेश्वर मंदिराच्या परिसरात नेण्यात आले. या ठिकाणी समाधान मुंडे आणि इतर आरोपींनी शिवराज दिवटेला लाठ्याकाठ्यांनी बेधडक मारहाण करण्यात आली. या मारहाणीत शिवराज दिवटे हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला परळी येथील आंबेजोगाईच्या स्वराज्य रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यामुळे या प्रकरणाची सध्या चांगली चर्चा रंगली आहे. या प्रकरणात आता बीड पोलीस काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने हे प्रकरण तापण्याची शक्यता आहे. स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतरही बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात गुन्हेगारीचं सत्र सुरूच आहे. शिवराज दिवटे याला अशीच जबर मारहाण होत असल्याचं व्हायरल व्हिडिओ दिसत आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यात पुन्हा खळबळ माजली आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियाच्या माध्यमातून केली जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यांनी बीड जिल्ह्यात गुन्हेगारी खपवून घेणार नाही असा इशारा दिला होता. त्या दृष्टीने पोलिसांना मोकळीक देण्याची भाषाही त्यांनी केली होती. मात्र अजित पवारसारखा खमका आणि प्रशासनावर घट्ट पकड असलेला नेता पालकमंत्री असूनही बीडमधील गुन्हेगारी कमी होताना दिसत नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परळी, बीड.
काल दिनांक 16 मई 2025 रोजी सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास जलालपूर गाव आहे परळी तालुक्यातील, तिथे फिर्यादी शिवराज नारायण दिवटे तो त्यांचा जो मित्र आहे जयदीप मुंडे त्यांच्यासोबत तिथे मित्राचे एक कार्यक्रमास गेला होता. तिथे जेवण करीत असताना अनोळखी आणि काही ओळखी लोक तिथे आले आणि ते एकमेकांमध्ये एक किरकोळ स्वरूपाचं भांडण झाला होता. त्याची कुठल्याही प्रकारची रिपोर्ट किंवा कंप्लेंट पोलीस स्टेशनला आली नव्हती. त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे, जेव्हा तो गावाकडे परत येत होता, लिंबोटी गावाकडे जात होता, रिलायन्स पेट्रोल पंप जवळ जेव्हा तो आला, तो काही ओळखी आणि काही अनोळखी लोकांना त्याला रत्नेश्वराच्या डोंगरातील त्याला खाली उतरवले. त्याच्यानंतर डोंगराला जाऊन त्यांना मारहाण केली होती आणि ते मारहाणाची व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली होती. त्याच्यानंतर पोलिसांनी तिथे ताबडतोब जाऊन फिर्यादीचा जबाब घेतलेले आहे. ते फिर्यादीच्या जबाबच्या सांगण्यावरून आम्ही FIR दाखल केलेली आहे. त्यामध्ये सेक्शन्स अटेम्प्ट टू मर्डरचे, रायटचे आणि किडनॅपिंगचे सेक्शन आम्ही त्यामध्ये लावलेले आहे. 10 आरोपीचे नाव दिलेले आहे फिर्यादीने आणि 10 अनोळखी सांगितलेले आहे. 10 आरोपीपैकी 7 आरोपी आम्ही ऑलरेडी अटक केलेले आहे रात्रीच आणि त्या 7 पैकी 2 आरोपी अल्पवयीन आहे.
सात आरोपी जे अटक आहे त्यामध्ये वेगवेगळे समाजाचे लोक आहे, मराठा, वंजारी, बौद्ध, गोसावी आणि माळी. बाकीचे जे उरलेले आरोपी आहेत त्याच्या अटकची प्रोसिजर चालू आहे. बीड पोलीसतर्फे मी हेच सांगू इच्छितो की हा जो प्रकरण घडलेला आहे तो तात्कालीन कारणामुळे घडलेला आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीय कारण नाही. तो पोलीस प्रशासनतर्फे माझी एकच विनंती आहे, त्यामध्ये जातीय रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये. हा जो प्रकरण आहे गंभीर आहे, त्यामध्ये पोलीस गंभीरता लक्ष देत आहे आणि त्यामध्ये कठोरात कठोर सेक्शन आम्ही ऑलरेडी लावलेले आहे आणि त्यामध्ये सखोल तपास होईल आणि आरोपींना शिक्षा भेटेल अशी आमची तजवीज आहे. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.